नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मंगळवारी करा हे 8 उपाय, कधीच जाणवणार नाही आर्थिक तंगी. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत जे मंगळवारी केले पाहिजे. हिंदू धर्मात मंगळवारचा दिवस हा मंगळ ग्रहाला समर्पित आहे. याशिवाय आठवड्यातील हा दिवस संकटमोचन हनुमानालाही समर्पित आहे. या दिवशी काही खास उपाय केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. मंगळवार हा दिवस हनुमानाच्या पूजेसाठी खास मानला जातो. ज्यांना त्यांच्या जीवनात बऱ्याच काळापासून अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो, अशा लोकांनी मंगळवारी काही खास उपाय केले पाहिजेत. मंगळवारी केलेल्या उपायाने देव प्रसन्न होतो आणि जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि संकट दूर करतो. ज्योतिषशास्त्रातही मंगळवार हा दिवस पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी काही खास उपायांनी तुम्ही हनुमानजींना प्रसन्न करू शकता. जाणून घेऊया मंगळवारशी संबंधित उपायांबद्दल. मंगळवारी करा हे 6 उपाय. 1. मंगळवारी सकाळी स्नान करून जवळच्या हनुमान मंदिरात जाऊन देवासमोर तुपाचा दिवा लावावा. तसेच हनुमानजींना हार घाला आणि लाडू अर्पण करा. यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. हा उपाय केल्याने बजरंगबली प्रसन्न होतो आणि मार्गात येणारे सर्व अडथळे लवकरच दूर होतात. असं केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. 2. मंगळवार किंवा शनिवारी तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या दाराला वरती मध्यभागी एका धाग्यात गुंफलेल्या 4 मिरच्या आणि 1 लिंबू लटकावा. असं मानलं जातं की यामुळे सर्व प्रकारच्या वाईट नजरा दूर होतात. 3. या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन एक नारळ घेऊन आपल्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा आणि नंतर तो नारळ हनुमानासमोर फोडा. असं केल्याने घरातील सर्व समस्या हळूहळू दूर होतात. 4. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी मंगळवारी माकडांना गूळ, हरभरा, शेंगदाणे किंवा केली खाऊ घाला. जर या गोष्टी माकडांना खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही या वस्तू एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करू शकता. 11 मंगळवार हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होतात. 5. मंगळवारी हनुमानजींना बुंदीचे लाडू अर्पण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. 6.
मंगळवारी बजरंगबलीला 11 पिंपळाची पानं अर्पण करा. या दरम्यान लक्षात ठेवा की एकही पान तुटू नये. या पानाची माल बनवून हनुमानजींना अर्पण करा. यातून तुम्हाला आर्थिक फायदा देखील होईल. 7. धनप्राप्तीसाठी करा हे उपाय. संपूर्ण हनुमानाला लाल वस्त्र, फले, लाल फुले आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. आता हनुमानजींची आरती करून धनाची प्रार्थना करा. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. 8. शत्रूंचा त्रास दूर करण्यासाठी उपाय. फक्त लाल चंदनाची माल, गुजराती हनुमानी साचे पठण करा. तुमचे संरक्षण करण्यासाठी हनुमानास प्रार्थना करा. असे केल्याने नकारात्मक गोष्टी दूर होतील, तसेच शत्रूपासून सुटका देखील होईल. अशा प्रकारे आज आपण पाहिलं मंगळवारी कोणते उपाय केल्याने कोणते फायदे होते. तर मंगळवारी हे 8 उपाय करा, तुम्हाला कधीच जाणवणार नाही आर्थिक तंगी आणि सर्व संकटांपासून मिळेल मुक्ती. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.